संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेला रक्तदान महाशिबिरात काल दिनांक 26 जानेवारी रोजी एकूण 3671 रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आले. नागरिकांच्या मोठ्या प्रतिसादात हे शिबिर खराडे येथील पठारे इंडोर स्टेडियम येथे पार पडले. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान महाशिबिराच्या निमित्तानं कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर, शिरूर मतदारसंघाचे आमदार अशोक बापू पवार, भाजप पुणे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळी, भाजप महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आणि माजी महापौर मुरलीधर मोहोळ, चंदननगर पोलीस निरीक्षक मनीषा पाटील आणि आदींनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी महारक्तदान शिबिरातून घेतलेला हा आढावा.
तर या रक्तदान शिबिराला शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार अशोक बापू पवार उपस्थित आहेत. बापू, काय सांगाल तुम्ही? रक्तदान शिबिराला उपस्थित आहात, कशी वाटते व्यवस्था आणि कसा रिस्पॉन्स मिळतोय सुरेंद्रदादा पठारे यांच्या या कार्यक्रमाला? काय सांगाल या आजच्या कार्यक्रमाबद्दल?
रक्तदान महाशिबिर मला वाटतं हे चौथं वर्ष आहे आणि एक पवित्र काम सुरेंद्र आणि त्याचे सहकारी करतात. मी निश्चितपणे एक युवक म्हणून सुरेंद्रला खूप खूप धन्यवाद देईन, कारण समाजाला ज्याची गरज असते त्यातला हा एक कार्यक्रम आहे रक्तदानाचा पवित्र कार्यक्रम. आणि आज मोठ्या प्रमाणात मी पाहतो अत्यंत चांगली अशी व्यवस्था आहे. आत्ता माहिती घेतली तर 3500च्या पुढं डोनर झालेले आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी येतात. त्यामुळं सुरेंद्रजी आणि त्यांचे सहकारी हे या विभागाचे माजी लोकप्रिय आमदार बापूसाहेब पठारे यांच्या नेतृत्वाखाली ते जे महाशिबिर आज चौथ्या वर्षात त्यांनी इथं संपन्न केलेलं आहे, त्याला लोकही भरभरून अशी साथ देत आहेत. तर मी या संपूर्ण परिवाराचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी तमाम सर्व रक्तदात्यांना, उपस्थित बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू. सुरेंद्र दादा पठारे यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. माझ्यासोबत आहेत दादा. दादा, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? आज ह्या कार्यक्रमाचं कितवं वर्ष आहे आपलं?
हे चौथं वर्ष आहे. याची सुरुवात खऱ्या अर्थाने कोविडमधनं झाली प्रशासनाने 3 वर्षापूर्वी रक्ताचा मोठा तुटवडा आहे आणि सगळ्यांनी रक्तदान शिबिर सगळ्या संस्थेंनी भरवली पाहिजे अशा पद्धतीचं अपील केलं होतं आणि त्या अपीलमधनं खऱ्या अर्थाने आम्ही या रक्तदान शिबिराची 3 वर्षापूर्वी सुरुवात केली आणि पहिल्यांदाच आम्हाला पहिल्या वर्षी खूप उत्तम असा प्रतिसाद मिळाला होता. 1700 एवढं रक्तसंकलन पहिल्या वर्षीच झालं होतं आणि त्याच वर्षी आम्ही ठरवलं होतं की हा असा एक उपक्रम आहे जो आपण सातत्याने केला पाहिजे आणि मग त्याप्रमाणे दरवर्षी 26 जानेवारीला आम्ही हे रक्तदान शिबिर करतो आणि त्याचा संकलनाचा आकडा दुसऱ्या वर्षी देखील आमचा वाढला, जो 3500च्या आसपास होता आणि नंतर 3700 होता आणि तसाच प्रतिसाद आज मिळताना आम्हाला पाहायला मिळतो.
दुसरा एक दादा असा प्रश्न, आपण एक प्रतित यश उद्योजक आहात, राजकारणात सक्रिय आहात, तर हे राजकारणाचं जे काम आहे ते 24/7 करावं लागतं आणि आपण आपल्या व्यवसायाकडे पण लक्ष देत आहे, तर तरुणांना काय सांगाल की व्यवसायाकडे लक्ष देता देता समाजकार्य कसं होतंय तुमच्या हातून?
तरुणांना सांगत असताना हे मी सांगेल की आपण आर्थिक सक्षम झाल्याशिवाय इतर कुठेही कधी पाहू नये. कुठलंही क्षेत्र असेल, स्वतःनी आधी सक्षम झालं पाहिजे आणि नंतर इतर क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्याचा विचार केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण स्वतः सक्षम नसतो तर आपल्याला तो खऱ्या अर्थाने एखाद्याला सल्ला देण्याचा अधिकार, कारण की काय असतं, तुम्ही सामाजिक बांधिलकी ज्यावेळेस बांधण्याच्या नादामध्ये काही उपक्रम राबवता तर समाज तुमच्याकडे पाहत असतो की तुम्ही कशा पद्धतीने या क्षेत्रापर्यंत पोहोचला आहात. त्याच्यामुळे आपण नक्कीच आपलं अति आर्थिक अर्थकारण सक्षम केलं पाहिजे आणि नंतर इतर सगळ्या गोष्टींकडे पाहिलं पाहिजे. राजकारण नक्कीच 24/7 करण्याची गोष्ट जरी असली, पण आत्ता आपण जसं पाहतो की सोशल मीडियाचं युग आहे आणि आपण जर ऑर्गनाइज्ड असाल तर नक्कीच आपण सगळ्या गोष्टींसाठी वेळ देऊन उत्तम असा रिझल्ट प्रत्येक क्षेत्रामध्ये देऊ शकतो.
आणि आतापर्यंत सकाळपासून तरी किती रक्तपिशव्यांचं संकलन झालंय?
आता एक दीड तासापूर्वी आकडा घेतला त्यावेळेस 3000च्या आसपास झालेलं होतं आणि शेवटचा 6 वाजेपर्यंत आम्ही करणार आहोत. 6 वाजता मागच्या आकड्याच्या जवळपास आकडा होईल अशी आम्हाला अपेक्षा.
नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि नवीन पिढी ही राजकारण कमी आणि समाजकारण जास्ती करते ते या कार्यक्रमातनं कळतं. बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र बापूसाहेब पठारे दरवर्षी खूप सुंदर सुंदर वेगवेगळे कार्यक्रम घेतात.
पण रक्ताची जाण ही रक्तालाच असते असं म्हणतात. त्यामुळे रक्तदानासारखं महादान कुठलंही नाही. अनेकांचं जीव वाचवणार. एक वेळ अन्नदान हे खाऊन दुसऱ्या दिवशी नष्ट होतं, पण रक्त हे कधी नष्ट होत नाही. रक्ताला जात नाही, रक्ताला धर्म नाही. रक्ताची एकच जात आहे, ती म्हणजे माणुसकी. आणि ते जपण्याचं काम हे पठारे कुटुंबीय फार पूर्वीपासून करत आलेले. सुरेंद्र तर पुढची पिढी आहे, खूप लहान होतो तेव्हापासून त्याला बघतोय. सामाजिक तळमळ, समाजाविषयीची काळजी, कळकळ या गोष्टी कौतुकास्पद आहेत. एवढं विक्रमी स्वरूपामध्ये रक्तदान होणं हे भविष्य काळात विक्रमी स्वरूपात मतदान होण्याचं लक्षण आहे असं माझं मत आहे. मला मान्य आहे की सुरेंद्र असेल, बापू असेल, ते कुठेही राजकारण डोक्यात ठेवून काही करत नाही. कोणची मयत असू द्या, वाढदिवस असू द्या, काही असू द्या, प्रत्येक ठिकाणी सगळ्यांच्या आधी ही मंडळी पोहोचतात. याच्यावरनं त्यांची सामाजिक बांधिलकी आपल्याला लक्षात येते. आणि नियोजन तुम्ही बघतायच आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं कोणाला रक्त दे म्हटलं तर कोणी देत नाही, इथं लाईन लावून रक्त देतात, याच्यातच त्यांचा विजय आहे.
धन्यवाद Sandhya Live विषयी. आणि
आज आमचं हे तिसरं वर्ष आहे, आम्ही पुणे शहरातनं आलोय. एवढा मोठा प्लॅटफॉर्म हा पुणे शहरामध्ये उपलब्ध म्हणजे होत नाही आणि भैया साहेबांच्या माध्यमातून हा एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होतोय आणि प्रजासत्ताक दिन चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो, याचा फार आनंद होतोय.
तुम्ही सर्व सहकुटुंब आलाय?
आणि कुटुंब आलोय. 18 वर्ष पूर्ण झाले की आई रक्तदान करायला चालू करेल.
हा.
हरीश गलांडे, वडगाव शेरीवरून आलोय. तर सुरेंद्र दादा पठारे यांचं चांगल्या प्रकारचे सोशल वर्क असतात आणि हे त्यांचं चौथं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं. पहिल्या वर्षी जवळजवळ 1500 बॉटल झाल्या होत्या. त्याच्यानंतर सेकंड इयरला 3000च्या आसपास झाल्या आणि तिसऱ्या वर्षी 3500च्या पुढं काउंट गेले होते. आणि ह्या वर्षी देखील सकाळपासून खूप गर्दी आहे, सर्व माता भगिनी आहेत, तरुण देखील चांगला उत्साहपूर्ण याचा उत्सव.
कुठून आलाय?
मी येरवड्यावरनं आलोय. आपल्या दादांना 2-3 वर्ष झाले असंच कार्यक्रम चालू आहे. गेल्या वेळेस ह्याच्यापेक्षा लय मोठ्या प्रमाणे होतं आणि या टाइमला पण लय मोठ्या प्रमाणे आहे आणि पुढं पण असंच होत राहील आणि पुढं पण आम्ही रक्तदान करत राहू.
कुठून आलाय ताई? आज रक्तदान केलंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. मी प्रॉपर कोल्हापूरची आहे आणि मी गेले 3 वर्ष खराडीमध्ये राहते आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे. आम्ही लगातार 3 वर्ष इथे ब्लड डोनेट करायला येतो. खूप छान वाटते. सुरेंद्र बापूसाहेब पठारे यांनी खूप चांगला प्लॅटफॉर्म दिलाय, जिथे की खूप सारे लोक दरवर्षी येऊन ब्लड डोनेट करतायत आणि एका चांगल्या गणतंत्र दिवसानिमित्त एक चांगली संधी भेटते. ही खूप चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी.
सालाबादप्रमाणे आपण याही वर्षी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं गेलं होतं. या शिबिराचं चौथं वर्ष आहे आणि स्वतंत्र भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं याचं आयोजन केलं जात असतं.
प्रजासत्ताक दिन असल्यामुळं बहुतांश लोकांना त्यावेळेला सुट्ट्या असतात आणि सुट्ट्यांच्या निमित्तानं रक्तदानाचा काउंट हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होत असतो. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हे मला नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून लोक यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेत आहेत. लोकांना वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाहीये. कदाचित पहिल्या वर्षी थोडासा संघर्ष झाला, कारण नव्यानं हा उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवला. शासनानं देखील गाईडलाईन्स दिले होते, त्यावेळेला कोविड होता आणि कोविडमुळे या उपक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. परंतु त्यानंतर दरवर्षीप्रमाणे लोकांनाही या गोष्टीची सवय लागली आणि लोक या उपक्रमाची खऱ्या अर्थानं स्वतःहून वाट पाहतात आणि याही वर्षी लोकांनी वाट पाहिली. अनेक जणांनी गेले महिनाभर विचारत होते की कार्यक्रम या वर्षी होणार आहे की नाही होणार आहे. म्हणजे लोकांमध्ये उत्सुकता स्वतःहून जास्त आहे आणि म्हणून या उपक्रमाला खऱ्या अर्थानं फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळताना आपणा सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
दादांनी होते सुरेंद्र दादा पठारे या कार्यक्रमाचे आयोजक, त्यांनी सांगितलेलं आहे की रक्तदान हे महादान आहे आणि या रक्तदानाला त्यांनी खराडीत असा चौथं वर्ष आहे, या चौथ्या वर्षी खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. आपली ही गर्दी सर्व चंदननगर खराडी परिसरातील लोकांची गर्दी आपण पाहतोय आणि त्यांनी याबरोबर सांगितलेलं की तरुणांनी आर्थिक सक्षम झालं पाहिजे आणि त्याच्यानंतरच समाजकार्य केले पाहिजे. संध्या लाईव्हसाठी रोहित दळवी, खराडी, पुणे.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.